जय श्रीराम मंडळी, नेपल्सहून निघालेला आपला परतीचा प्रवास आता अंतिम टप्प्यात आला आहे. आज प्रवासाचा 5वा दिवस आहे, पण आपल्या सिरीजचा हा चौथा दिवस आहे आणि पहाटेचा हा नजारा बघा मंडळी. हा नजारा एकदा डोळे भरून बघा. नेपल्स सोडून आता काही तास उलटले आहेत आणि प्रवासाच्या या चौथ्या दिवशी निसर्गाने काय जादू पसरली आहे. दूर क्षितिजावर सूर्यदेवाचं आगमन होत आहे आणि आकाशात रंगांची जणू उधळणच झाली. खालच्या बाजूला तो गहिरा निळा समुद्र आणि वरच्या बाजूला आकाशात पसरलेली नारंगी, सोनेरी आणि काहीशी जांभळी छटा. असं वाटतंय जणू एखाद्या चित्रकाराने कॅनव्हासवर रंगांचे फटकारेच मारले आहे. समुद्रात या पहाटेला एक वेगळी शांतता असते. इंजिनचा तो सततचा आवाजही या दृश्यापुढे मंद वाटायला लागतो. हवेत एक छान गारवा आहे आणि समोर दिसणारा हा सूर्योदय आपल्याला सांगतोय की मागच्या 4 दिवसांचा जो काही थकवा होता तो आता संपून एका नवीन आणि उत्साही दिवसाची सुरुवात करायची आहे. खरोखर एका सीफॅररच्या आयुष्यातली ही खरी कमाई असते. मंडळी, आता आम्ही Gioia Tauro पोर्टच्या अगदी जवळ पोहोचलो आहोत. समोरून बघा, ती पायलट बोट वेगाने आमच्याकडे येत आहे. तुमच्यापैकी अनेकांना प्रश्न पडला असेल की पायलट कोण असतो आणि तो या छोट्या बोटीतून जहाजवर का येतो. अनेकांना हे पण वाटलं असेल की आमचे कॅप्टन इतके अनुभवी असतात तर या पायलटची काय गरज. तर त्याचं कारण असं आहे की समुद्राचा हा भाग त्या त्या देशाच्या कायद्यानुसार पायलटच्या मार्गदर्शनाखाली पार करावा लागतो. आमचे कॅप्टन पूर्ण जहाजाचे मालक आणि सर्वात अनुभवी अधिकारी असतात, पण पायलट हा त्या विशिष्ट बंदराचा स्थानिक सल्लागार म्हणून येतो. जसं आपण आपल्या ओळखीच्या शहरात गाडी सहज चालवतो, पण एखाद्या नवीन शहरात गेल्यावर आपल्याला तिथल्या गल्लीबोळांची माहिती सांगणारा वाटाड्या लागतो, अगदी तसंच पायलटला तिथल्या पाण्याचा प्रवाह, खोली आणि स्थानिक नियमांची अचूक माहिती असते. पायलट आणि आमचे कॅप्टन हे दोघे मिळून अत्यंत शांतपणे हे अवाढव्य जहाज सुरक्षितपणे धक्क्याला लावतात. ही एक टीम वर्क प्रक्रिया आहे जिथे सुरक्षिततेला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं. मंडळी, आता आमचं जहाज पोर्टला लागण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. खरं तर यावेळी आम्ही सगळेच कामात इतके व्यस्त असतो की स्वतःचा जहाजचा मोरिंग रेकॉर्ड करणं थोडं कठीणच होतं. पण तुम्हाला ही प्रक्रिया नीट समजावी म्हणून मी समोरच्या या जहाजचं उदाहरण तुम्हाला दाखवत आहे. बघा कशा प्रकारे तिथे मोरिंग ऑपरेशन सुरू आहे. जसं या जहाजवर काम चाललंय अगदी तसंच आमच्याही जहाजवर आता मोरिंग सुरू. तुम्ही बघताय आता खाली मोरिंग मॅन पण आलेले आहेत आणि त्यांना आता रोप पास करून देणार आहोत आणि त्याच्यानंतर मग बोलार्डमध्ये ती रोप फसवणार आहेत ती लोक आणि आपलं जहाज व्यवस्थित पोर्टला राहणार. जहाज कोणतंही असो, ही पद्धत जगभरात सारखीच असते.
आहे.
मर्चंट नेव्हीमध्ये हीच तर मजा आहे. शिस्त आणि कामाची पद्धत कुठेही बदलत नाही. हे ऑपरेशन पूर्ण झालं की आमचं हे अजस्त्र जहाज सुरक्षितपणे पार्क होईल. सलग 4 दिवस झाले आम्ही रात्रंदिवस काम करतोय. सर्व क्रू मेंबर खूप थकले होते. आम्ही सकाळी 11 वाजता पोर्टला टच झालोय, पण त्याच वेळी एक मेसेज आला आणि अख्ख्या जहाजवर आनंदाची लाट पसरली. कंपनीने मेसेज दिला की दुपारी 12 वाजता आपल्या सर्व क्रू मेंबर्ससाठी पार्टी आयोजित केली आहे. ही बातमी ऐकल्याबरोबर सगळ्यांचा थकवा जणू हवेत विसरून गेला. जो तो आता कामात एकदम जोशात आला.
आता
पायलट पण निघून गेला आहे. मर्चंट नेव्हीमध्ये अशा छोट्या आनंदाच्या क्षणाची किंमत खूप मोठी असते. 4 दिवसांचा टोईंगचा ताण आणि कामाचा डोंगर सगळं विसरून आता आम्ही पार्टीच्या. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही पोर्टला पोहोचलो आहोत.
मूडमध्ये आहोत.
पुढचा ब्लॉग खूप धमाल असणार आहे, कारण की मी तुम्हाला दाखवणार आहे आमची पार्टी आणि सेलिब्रेशन. मर्चंट नेव्हीमध्ये पार्टी कशी असते आणि आम्ही काय काय पदार्थ घेणार आहे हे पाहण्यासाठी पुढचा भाग नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया थेट पार्टीमध्ये. जय श्रीराम मंडळी.